लाडक्या बहिणींनो, कशा झोपले का नाही, गमून राहिलं का नाही? नवीन मार्केटात गाणं आलेलं आहे, लाडक्या बहिणीचं गाणं. लाडक्या बहिणींनो, पूर्ण गाणं ऐका, चॅनलले सबस्क्राईब करा, लाईक करा, समजलं का? आणि कमेंट करा आणि शिव्या द्या आम्हाला कमेंटमध्ये. कधी येईना 2100 रुपये बाई माया खात्यात, कधी येईना 2100 रुपये बाई माया खात्यात. झोप नाही लागून राहिली मले, 2 महिन्यापासून घरात. झोप नाही लागून राहिली मले, 2 महिन्यापासून घरात. नवरा माया कलकल करून राहिला, आता घेना शेकून. नवरा माया कलकल करून राहिला, आता घेना शेकून. लाडकी बहीण 2100 येईन कधी बाई खात्यात. भाऊ माया म्हणत होता इलेक्शनच्या वेळी, 1500च्या ऐवजी 2100 देईन, मत मारा तुम्ही मले. मत मारलं भावाले, निवडून आणलं भावाले. कधी येईन 2100 बाई माया खात्यात. सकाळपासून रात दिवस नवरा काही झोपू देऊन नाही राहिला. म्हणते तुया भावाचे कधी येईन पैसे, भली डिंगी हाकलत होती व तू, 1500 भेटत होते तुले, आता ते कुठं गेले?
2100 येईन काई बाई माया खात्यात. कसं करू दादा रे मी, पाठवन लवकर पैसे. 2-3 महिने झाले वाट पाहून रायली. कसं करू दादा मी, पटकन पाठव पैसे. 2-3 महिने झाले वाट पाहून राहिली. कधी येईन दादा पैसे? बँकेत चकरा चकरा मारून मी पैसे नवऱ्याले मी मागून राहिली. नवऱ्याचेच झाले माया अंगावर पैसे बाई, नवऱ्याचेच झाले माया अंगावर पैसे बाई. पहिले पैसे देत होता, वाघासारखी जगत होती. आता पैसे देऊन नाही राहिला, तर आता उंदीर मी बनली. दादा लवकर तू पैसे पाठव रे, दादा तू लवकर पैसे पाठव रे, लवकर पाठव रे. कधी येईन लाडकी बहीण 2100 खात्यात माय, 2100 खात्यात. लाडकी बहीण, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर, समजलं का? जय जवान, जय किसान.